डिजिटल महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स परिस एव्हरिथिंग च काय म्हणून सगळी खराबली कामा करू शकते की करू शकते ओके म्हणजे त्यांनी सांगितलं सगडो बरोबर आहे पण त्याच्यामध्ये आणखी जास्त तपासले हा तुमचा हात असतो आपला या हातावरती बाणाचे बटक आहेत ते बटक समोर आहे ज्या स्वरर नमस्कार माझं नाव श्रद्धा गुरव मी ऍज अ फॅसिलिटी कोऑर्डिनेटर फाउंडेशन फॉर मदर अँड चाइल्ड हेल्थ या संस्थेमध्ये काम करते आमचे संस्था काय कंगारू मदर केअर हा प्रोजेक्ट सध्या राबवत आहे या प्रोजेक्ट अंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिका येथील मेडिकल ऑफिसर पी एच एन स्टाफ नर्सेस यांचं आज दिनांक चार फेब्रुवारी रोजी कंगारू मदर केअर याचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं या प्रशिक्षणाचा मेन उद्देश हेच आहे की जे पण कमी वजनाचे बाळ कम्युनिटी मध्ये आढळतील त्यांना योग्य ती माहिती देणं त्यांचं योग्य ती माहिती त्यांना पोचवून त्यांचं वजन कसं वाढता येईल त्याच्यासाठी हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं mm -hmm. सर्वप्रथम मी डॉक्टर दीपा शुक्ला मॅम जे एमओ एच आहेत आणि डॉक्टर सुहासिनी बडेकर मॅडम ज्या आर सी ऑफिसर आहेत अंडर कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांचा धन्यवाद करते त्यांच्या परमिशनमुळेच आज आम्ही हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आयोजित करण्यात आली त्याचबरोबर आजचे ट्रेनर रेखा सामंत मॅम त्यांना पण मी खूप खूप खुँ धन्यवाद बोलू इच्छिते त्यांच्यामुळेच आजचं हे प्रशिक्षण पूर्ण केले करण्यात आले आहे त्याचबरोबर के एच पी टीची टीम जय मोरे सर आणि डॉक्टर सारिका ह्या पण आजच्या ट्रेनिंग मध्ये सहभागी होते धन्यवाद नमस्कार माझं नाव जयकुमार मोरे मी प्रोजेक्ट ऑफिसर म्हणून के एच पी टी या संस्थेमध्ये काम करतो आमचा प्रोजेक्ट हा के एच पी टी आणि एफ एम सी एच या दोन संस्थेमध्ये आम्ही एकत्र एकत्र राबवत आहोत याच्यामध्ये कांगारू मदर केअर हा प्रोजेक्ट आम्ही राबवत आहोत याच्यामध्ये अडीच किलो अडीच किलोपेक्षा कमी वजनाचे बाळ ज्यांचं वजन कमी असतं त्यांच्या आम्ही काम करतो त्याच्यामध्ये के एम सी पद्धती वापरली जाते हा प्रोजेक्ट उल्हासनगरमध्ये मध्ये तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये आम्ही राबवत आहोत तसेच आज आज दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी के डीएमसी मधील मेडिकल ऑफिसर नर्स आणि आशा यांचं ट्रेनिंग आयोजित करण्यात आलं होतं या ट्रेनिंग करता आ, ट्रेनर म्हणून रेखा सामंत मॅडम या उपस्थित होत्या त्यांनी के एम सी संदर्भात पुढील प्रमाणे त्यांनी माहिती दिलेली आहे की के एम सीमुळे होणारे बाळाला आणि आईला काय फायदे होतात तसेच KMC के मुळे मृत्यू दर जन्मजात बालकांचा मृत्यू दर कसा कमी होतो याबद्दल त्यांनी माहिती दिली तसेच केएमसी एमसी बॅग आणि केएमसीचं एम कशा प्रकारे केलं जातं याचं त्यांनी डेमोन्स्ट्रेशन दिलं